तुम्ही आलात किती वाजता? आत्ता आलात. आणि तुम्ही डबल काय म्हणतात की लॉक कोणी लावलं आणि हे कोणी केलं? लोकांचं एवढं लॉक पडले सगळ्या कामाला, त्याचं काय करायचंय? आता ते कुठे गेले हे? अहो, हे एवढं म्हणजे हे किती वेळापासून येऊन भेटले, त्यांच्या कामाला लॉक आहे ते झालं.
ठीक आहे, मी इथे.
तू इकडे भया, इकडे या. तुझ्या कामाला कधीपासून लॉक पडले रे?
म्हणजे चार चार दिवस, 2 दिवस झालं.
2 दिवस झाले त्याच्या कामाला लॉक पडले.
मी बी कालपासून आलोय ना, मी कालपासून आलो, कालपासून आलो.
हे आज जे ह्या कालपासून आलेले आहेत, त्यांचं लॉक हे कालपासून आले तर हा? हे कुठे गेले?
मला
काय कुठे गेले?
मी बी आज शनिवारपासून
थोरात मध्ये गेले
नवस उद्या करायचंय मला सुद्धा.
परेशान आहे मी बी. शनिवार.
हे थोरात 50,000चं त्यांचं कालपासून दवाखान्याचं काम आहे, त्यांच्या कामाला लॉक पडले.
हा.
ते लॉक पडलेलं तुम्हाला दिसणार आणि हे लॉक पडलेलं लवकर दिसायला लागले. मला सांगा, एक तर हे एवढं हलकटपणा आणि सर्वसामान्य लोकांसोबत वागायला लागलेत. तुम्हाला सांगतो, एक तर कॅश नाही हे विषय करते, कॅश आणायला 3:30-4 वाजता जातात.
बरोबर.
हा, लाईट नाही म्हणून सांगतात आणि 2 दिवसापासून ह्यांचं काम नाही का की लाईट नाही तर पर्याय व्यवस्था करणं कोणाचं काम आहे?
तुम्ही जनरेटर काढा ना हो.
हा, कोणी करायची ती सोय?
जनरेटर तुम्हाला सोय नाही का?
आता वर माजलगाववाल्याला विचारलं तर ते म्हणले आम्हाला आणखी कळवलंच नाही लाईट नाही म्हणून. हा, म्हणजे कोणाचा कारभार आहे, कोण पाहायचं हे? आता तुम्हाला सांगतो, इथं माता मावले ह्या म्हाताऱ्या माणसं येतात, हे रोज चक्र हाणतात. एक तर घरचे बोलणे खाऊन इथं फरफटत आल्यासारखे येतात, दिवसभर बिचारे 10 रुपये खर्च न करता उपाशी इथं उन्हातानाचं मरतात. ह्यांना यायचं जायचं का? तुम्ही चार्ज देणार आहेत का? बँक बंद ठेवल्यावर तुमची पेमेंट बंद होणार आहे का? तुमचा आपला दिवस सुरू, पण ह्या लोकांची कमी बेजारी काढायला लागलात तुम्ही. एकतर बँक उघडते 11च्या पुढं आणि बंद करते ते 4लाच गेट बंद करून घेतात. मग हे लोकांची समस्या दिसत नाही का तुम्हाला? ह्याच्यावर पर्याय काय आहे? तुम्ही लाईट माझं होऊ नाही तर
नाही नाही,
पर्याय सांगा, पर्याय
नाही होऊ, तुम्ही
सगळ्याचे जणच आहेत ते
सांगा.
पर्याय सांगा ह्याच्यावर.
बोलायला म्हणून असं नाही आहे.
ऐकून घ्यायचं काय त्याला? ऐकून तर घेण्यासाठी लोक एवढ्या दिवसापासून बेजार आहेत ना.
तुम्ही
तुम्ही बोलायला चान्स दिला तर बोलणार ना.
हा, बोला ना, बोला ना, तुम्ही बोला ना.
तुम्ही बोला.
आपण तुम्ही पर्याय सांगा, नुसतं बोलू नका, पर्याय सांगा लगेच लोकांना.
पर्याय सांगतो, लॉक काढा.
पर्याय सांगा.
तुम्ही हे तर करा ना.
पर्याय लॉक नाही आधी
नाही नाही, ऐका ना, लॉक तुम्ही मला सांगा, लॉक काढतो
लॉक काढा आधी.
बंद.
आपल्या बँकेला कॅश नाही का?
कॅश.